Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे कै कल्याणराव (बाळासाहेब) इंगळे पाॅलिटेक्निक काॅलेजमध्ये कोरोना लस शिबिराचे आज उद्घाटन आज झाले. या शिबिराचे उद्घाटन प्राचार्य NB Jeware सरांच्या शुभहस्ते पार पडले. याप्रसंगी उपप्राचार्य पवार sir, ACO Amol Bhavtankar sir, doctor Kaji IM Mane madam, आरोग्य सेविका चंद्रकांत हिंगमिरे, आरोग्य सेवक Parshetti sir, Nashte sir, Sonawane sir, Nimbalkar sir, Lavate madam, Kadam sir, Kadapgaonkar, Dhananjay Mane, Ramde Arvatkar, Dharmadhikari Bunty Narayankar आदीजण हजर होते. यावेळी बहुसंख्य विद्यार्थ्यांना व स्टाफना लसीकरण करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.